वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
परदेशाहून सुट्टीला मायदेशी येण्याचा आनंद काही मोजक्याच शब्दात बांधता येत नसतो. Airport पासून घरी पोहोचेपर्यंत घरच्या वाटेवर आपल्या अनुपस्थितीत गेल्या वर्ष दीड वर्षात आपल्या गावात काय काय राहिलं, काय बदललं हे डोळे एकसारखे रस्त्याला निहाळत असतात. त्या ठिकाणच्या जुन्या आठवणी येतात, flashbacks येतात, तेव्हा मन खूप प्रसन्न होतं. कधी कधी गहिवरूनही येतं, अशा मिक्स्ड फिलिंग्स असतात. पण यावेळी मात्र जास्त त्रासच झाला. आपल्या पुण्याचा अजूनही सुंदर कायापालट होतोय पाहून अभिमान वाटतोय खरा. अनेक ठिकाणी Airport पासून येरवडा, कोरेगाव पार्कला एकदाचे रस्ता रुंदीकरणाचे उपक्रम जोरात चालू झालेले पाहून सुद्धा फार बरं वाटलं. पण या विकासाचे हकनाक बळी गेलेल्या किंवा जाऊ घातलेल्या वाटेवरच्या वयस्क वटवृक्षांनी मात्र माझे हृदय तार तार केले. अमेरिकेत वटवृक्ष नाहीत तेव्हा ऐन वटपौर्णिमेच्या अलीकडेच आम्ही मायदेशी हजर होणार होतो म्हणून बरेच वर्षांनी यंदा यथासांग वडपूजन करता येणार याचे बायकोला कुतूहल होते. पण येताच हे असे निराशाजनक चित्र दिसायला नको होते. हे काय चित्र अगदी नवीन नाहीये. गेले अनेक वर्ष डेव्हलपमेंटच्या नावाखाली हा असा कत्तलखाना राजरोसपणे चालू आहे. माझ्या घरानजीकच्या इलाक्याला तर वडबन म्हणायचे, पण आता ते ओसाडबन झालंय. पर्यायी वृक्षारोपणाच्या नावाखाली जे काही गवत नगरसेवक पुढारी लावून जातात त्याला आधीच्या उपटलेल्या शंभरी पुढच्या वयोवृद्ध अश्वत्थ कदंब वृक्षांची सर येणार तरी कशी? तात्पुरते पेपरमध्ये फोटो छापून होईपर्यंत मग त्याला कोणी पाणी घालतंय की नाही याची फिकीर कुणालाही नसते. पिंपरी, वडगाव, चिंचवड या अशा ठिकाणची तर ओळख ही झाडं होती. परंतु आता वड, पिंपळ, चिंच हे गावात न उरता फक्त नावातच राहतील की काय असं दृश्य फार लांब राहिलेलं नाहीये. हे पिंपळ, चिंच, उंबर, वड, आंब्याची झाडं, निंब, गुलमोहर नुसते आपल्या शहराची शोभाच नाही तर प्राण आहेत. निस्वार्थी तपस्वीसारखे ते आपल्या वाटेमध्ये ऊन पावसातही उभे राहून या महादूषित वातावरणापासून आपले कवच सिद्ध झालेले आहेत. कभी पेड का साया पेड के काम ना आया. पुण्यात एक छोटा सैरसपाटा जरी मारला ना तरी सुद्धा अनेक ठिकाणी अशा मोठ्या वृक्षांच्या सावलीला फक्त माणसंच नाही तर देवही विसावलेले तुम्हाला दिसतीलच. माझ्या नेहमीच्या वाटेवर एक दाट वडाच्या तरूच्या सावलीला गेले अनेक वर्ष एक सुबक देवळी होती हनुमंताची. इथे कोरेगाव पार्कला तर नेहमीच रोड वायडनिंगची कामं चालू असतात, तेव्हा माहीत नाही हनुमंतामुळे हे झाड वाचलेलं की झाडामुळे मारुती, पण इतक्यात हे दृश्य बदलतंय. यावेळी संक्रांत फक्त वटवृक्षावरच आलेली आहे असं दिसतंय, कारण मारुती रायाला पर्यायी मोठी जागा मिळालेली आहे. पण रोड रुंदीकरणाच्या या संकटातून संकटमोचन मारुतीने या झाडाला वाचवावं अशी माझी दृढ अपेक्षा आहे आणि मी त्याला येता जाता रोज मनात हेच साकडं घालतोय.
इतर सणांच्या अलीकडेच जसे सजतात तसंच वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशी सुद्धा बाजारपेठा सजलेल्या दिसल्या. छान सुबक रीतीने सुपामध्ये वटपूजनाचे वाण ठेवलेले दिसत होते विक्रेत्यांकडे, परंतु त्यासोबत टोपलीत ठेवलेल्या वडाच्या डहाळ्या पाहून खरंच कीव करावीशी वाटली मला आपल्या समाजाची. सावित्री सत्यवानाची कथा एका बाजूला, पण एवढा विचार करून वागा सर्व की आपले सण परंपरा या केवळ आटपाट नगरच्या गोष्टी नाहीत, तर निसर्ग आणि माणसाला एकमेकांसोबत बांधण्याचा दुवा आहे. हा वटवृक्षाला गुंडाळलेला सावित्रीच्या हातातला गुंडीचा धागा त्याचेच प्रतीक आहे. या खेपेला भारतात परतलो ते दुसऱ्या दिवशी लगेचच काशी यात्रेचं प्रयोजन करीत. तिथे मला फार पुरातन, शेकडो वर्ष प्राचीन असं वटवृक्षाचं दर्शन घडलं. सुमारे अर्धा एकरभर पसरलेलं आणि शहराच्या अगदी मधोमध. कौतुक वाटलं मला त्या नगरपालिकेचं. पुढे अयोध्येच्या वाटेवर नंदीग्राममध्येही असेच अनोखे विशाल वटवृक्ष पाहून माझं मन भरून आलं. काही क्षण त्याच्या सावलीला आम्ही बसलो. वटपौर्णिमा आता 4-8 दिवसावरच आलेली आहे. योगायोगाने लक्षात आल्यानंतर नेहमी बायकोनेच का प्रदक्षिणा घालाव्या म्हणून आज तिला व्हिडिओ काढायला सांगितला आणि मी तिच्या दीर्घायुष्याची कामना करत वडाच्या भोवती चक्कर मारली. एक चक्कर या वटवृक्षांच्या भरभराटीसाठी सुद्धा घेतली, कारण वटवृक्षाच्या छायेतच सत्यवानाला पुनर्जीवन मिळालेले. पण हल्ली यम सत्यवानाचा नाद सोडून वटवृक्षाच्याच लिटरली मुळावर उठलाय. नुकताच वटपौर्णिमेचा सण साजरा झाला आणि शहरातल्या काही सावित्रींना जरी नाईलाजाने वडाच्या डहाळ्यालाच वटवृक्ष मानून पूजा करावी लागली असली तरी सुद्धा जिथं जिथं मोठी वटवृक्ष आहेत तिथे मात्र सावित्री छान नटून थटून गर्दी करताना दिसल्या रील्स काढण्यासाठी, सॉरी पूजा करण्यासाठी, आणि त्यांनी जल्लोषात हा सण साजरा केला. नवीन पिढीचा सुद्धा यामध्ये उत्स्फूर्त सहभाग दिसला आणि हा सण अजूनही जल्लोषात साजरा होतोय, हौशेने साजरा होतोय. हा एक हर्षाचा विषय आहे. जन्मोजन्मीच्या नातेसंबंधांवर अजूनही लोकांचा इतका दांडगा विश्वास आहे हे त्यातून दिसतं. या तकलादू नात्यांचा म्हणवणाऱ्या जमान्यात सुद्धा सत्यवान सावित्रीच्या कथेवर अजूनही नवीन पिढीची सुद्धा इतकी श्रद्धा पाहून या सनातन भूमीचे संस्कार व्यर्थ ठरणार नाही अशी आशा अजूनही बाळगायला काहीही हरकत नाही आपल्याला. आमचं पुणे हे सांस्कृतिक शहर आहे हे आपण अभिमानाने सांगतो आणि वटपौर्णिमेच्या अगदी तोंडावर ही अशीच आपल्या शहरातली वृक्षतोड पाहणं म्हणजे नक्कीच अभिमानास्पद बाब नाही. लकीली आपल्या पुण्याचं ग्रीन कव्हर अजूनही समृद्ध आहे, इंटॅक्ट आहे, त्याला कुणाची नजर लागू नये, पण हे आपण गृहीत धरून चालणार नाही. आपल्याला वृक्ष संवर्धन सिरियसली घेतलेच पाहिजे. अनेक पिढ्यांना आपल्या अंगाखांद्यावर या चिरंजीव कल्पतरूंनी खेळवलेलं आहे. आपले पर्यावरण त्यांनी रक्षिले आहे, तेव्हा त्यांचं पांग फेडणं आपलं दायित्व आहे. पण ते असं वृक्षतोड करून नव्हे. नवे वृक्षारोपण भले करू नका, पण बुजुर्ग वृक्ष तोडू नका. त्यांच्या मायेच्या छायेतच आपण सुरक्षित आहोत.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची चला सयानो चला, वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सण आला, वट सावित्री सण आला.